Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासीच्या संदर्भात जे काही मोफत सुविधा आहेत त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विद्यार्थी आजही शैक्षणिक मागासले मागासलेले आहेत. महाराष्ट्रातील जे काही ज्या काही सुविधा आहेत ह्या सुविधा अजूनही आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत आणि पोहोचल्या तरीही आपल्याला या गोष्टी माहीत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता आपला एक न्यूनगंड असा आहे की शिक्षणासाठी पैसा लागते, राहायला पैसा लागते, ॲडमिशन फीजला पैसा लागतो, म्हणून आपण शिक्षण घेत नाही. मग हे शिक्षण घेत नाही हा एक कारण नाही आहे, परंतु लोकांना हे माहिती आहे की आदिवासींना सर्वात जास्त योजना आहेत, आदिवासींच्या आदिवासींना सर्वात जास्त फॅसिलिटीज आहेत, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी माहीत नसल्यामुळे आपले विद्यार्थी तिथंपर्यंत पोहोचत नाही. उदाहरणार्थ सांगतोय, मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, पॉली असो, फार्मसी असो, एल एल बी असो, इतर ज्या काही व्यावसायिक को कोर्स आहेत किंवा प्रोफेशनल कोर्स आहेत याकरिता पैसे लागतात, म्हणून आपले विद्यार्थी अजूनपर्यंत तिथंपर्यंत पोहोचत नाही. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारत सरकार शिष्यवृत्ती, शासकीय वसतिगृह आणि इतर जी काही शिष्यवृत्ती आहे या स सर्वच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण घेता येते. कोणता एकही रुपया आपल्या विद्यार्थ्यांना लागत नाही. परंतु हा आपल्या गावापर्यंत या ज्या गोष्टी आहेत या आपल्या गावापर्यंत कोणताही व्यक्ती आपल्यापर्यंत सांगत नाही. विद्यार्थी मित्रांनो, का तर आपण हे यामध्ये न्यूनगंड बाळगून किंवा अनभिज्ञ असतो याच्याबद्दल, आपल्याला त्यांनाच या गोष्टी माहीत नसतात. म्हणून याकरिता आणि ह्या सोयी सुविधा कोणत्या आहेत याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहे, एज्युकेशनल व्हिडिओ आहे किंवा इतर जे माहिती आहेत हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल. आणि माहितीच देणं काम नाही तर आपण जबाबदारीसुद्धा घेतो विद्यार्थी मित्रांनो. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याला जर पुण्यासारख्या, नागपूरसारख्या, नाशिकसारख्या, औरंगाबादसारख्या म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जर तुम्हाला जर राहून जर शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा राहायचं कुठं किंवा खायचं कसं, तर राहणे आणि खाण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आदिवासी वसतिगृह, आदिवासी मुलांचे वसतिगृह, आदिवासी मुलींचे वसतिगृह, मुलांसाठी आणि मुलींसाठी पण वसतिगृह आहे. त्यामध्ये तुमची ज्या कॉलेजला ज्या जिल्ह्यामध्ये तुमचा प्रवेश होत असेल त्या जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आदिवासी वसतिगृह आहे, तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. आणि ते सर्व जेवढे काही आदिवासी वसतिगृह आहे तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत ह्या सर्व आदिवासी वसतिगृहाचा ऑनलाईन फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, पण ऑनलाईन फॉर्ममध्ये भरल्यानंतर पर्सेंटेज लागतात, पर्सेंटेजमध्ये जर कमी असेल आपल्याला न जर आपल्याला नंबर लागलेला नाही तर मग आपण काय करायचं, मग आपण शिक्षण सोडायचं का, आपल्याला रूम करायचं आहे का? हो, रूम करता येईल आपल्याला, पण त्याही याच्यातून आपल्याला हॉस्टेलला नंबर जर नाही लागला तर आपल्यासाठी शासन पुन्हा एक योजना आहे शासनाची, जी पंडित दीनदयाल नावाची योजना आहे, ज्याला शॉर्टमध्ये स्वयं असं म्हणतात, जे वर्षाला आपल्याला दहा महिने कॉलेज असते, म्हणजे दहा महिन्याचे आपल्याला साठ हजार रुपये मिळते विद्यार्थी मित्रांनो. ही स्वयं योजना आहे. यानंतर कोणत्याही प्रवेश निशुल्क होत असते. भारत सरकार शिष्यवृत्ती जी आहे शासनाची, त्या जी आर नंबर जी आरमधील बारा नंबरचा जो काही पॉईंट आहे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जो शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे त्याला कोणतीही फीज लागणार नाही आहे आणि जो जो कॉलेज फीज जर आकारत असेल तर त्या कॉलेजवर कायदेशीर काय कारवाई करण्यात येईल. म्हणजे आपण याच्यात अनभिज्ञ असतो, आपण कॉलेजला स्कॉलरशिप होल्डर असूनसुद्धा फीज देत असतो विद्यार्थी मित्रांनो.
म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की कॉलेजला S C, S T, O B C किंवा कोणताही विद्यार्थी असेल ना, स्कॉलरशिप होल्डर असेल तर त्याला कोणतीही फीज लागत नाही, म्हणजे आपल्याला प्रवेश पण लागत नाही, विद्या प्रवेशाची फीससुद्धा लागत नाही विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हे हे सुद्धा आपल्याला शिक्षण जे आहे, ॲडमिशनसुद्धा आपली मोफत होते आहे. विद्यार्थी मित्रांनो, राहण्याच्या खाण्याची व्यवस्था आप ही मोफत होत आहे. नंतर आपली शिष्यवृत्ती कॉलेजची फीससुद्धा मोफत होत आहे. जर आपला हॉस्टेलला नंबर नाही लागला तेही स्वयं योजनेच्या माध्यमातून मोफत होत आहे. म्हणजे सर्व गोष्टी विद्यार्थी मित्रांनो मोफत होत आहे. परंतु आपली इच्छाशक्ती जर शहराच्या ठिकाणी शिक्षण घ्यायची असेल तर आजही तुम्ही मला फोन करू शकता, मला विचारू शकता. जर आपल्याला या गोष्टी माहीत नसेल तर मी माझी जबाबदारी आहे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची. विद्यार्थी मित्रांनो, नेचर फाउंडेशन हे जबाबदारी महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याची घेतो आहे का, तर या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणं हे आमचा हक्क आहे, आमचं कर्तव्य आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझा मी नंबर सांगतो आहे nine four zero three one eight seven three five nine, Nilesh Nannaware, Nature Foundation, Nagpur. म आपल्या आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येक आदिवासी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल, ग्रुपला पोहोचेल, कॉलेजला पोहोचेल किंवा परिवाराच्या याच्यावरती पोहोचे, ग्रुपला पोहोचेल आणि गावाच्या ग्रुपवर पोहोचेल आणि सर्वांना माहिती मिळेल. याकरिता हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला आदिवासी विद्यार्थी अजूनही मागास राहायला नको. कारण स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेत, अजूनही शिक्षणातील बाबतीतला टक्का जो आहे आदिवासीचा तो अजूनही कमी आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठी हा छोटासा प्रयत्न होतो होता, याकरिता धन्यवाद.